आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे 6 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास रेणुका सोसायटी, वडाळा नाका, नाशिक येथे सापळा रचत दुल्ली उर्फ मिलिंद मनोहर भालेराव, वय 36, राहणार नागसेन नगर, वडाळा रोड, नाशिक यास शिताफीने ताब्यात घेत त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्टल, दोन जिवंत काडतुसे, एक लोखंडी कोयता, एक चॉपर व महिंद्रा कंपनीची लोगोन कार क्रमांक MH 04 DR 0065 असा 2,41,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत मुंबई नाका पोलीस ठाण्याकडे पुढील कारवाईसाठी देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, प्रवीण चव्हाण, सुनीता कवडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.